akashvanimumbai, Rashmi Patkar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी पूर्ण. नगरपालिका निवडणुकांच्या निकालातून भाजपा हाच राज्यातला सर्वात मोठा पक्ष ठरला असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. आणि छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात नक्षल्यांचा शस्त्रास्त्र कारखाना उद्ध्वस्त, मोठा शस्त्रास्त्र साठा जप्त. भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी पूर्ण झाल्या आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्झॉन यांनी आज दूरध्वनीवरून चर्चा केल्यानंतर ही घोषणा केली. येत्या तीन महिन्यात त्यावर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. ऐकूया या कराराबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
न्यूझीलंडचे प्रधानमंत्री क्रिस्तोफर लक्झॉन गेल्या मार्चमध्ये भारत भेटीवर आले असताना उभय राष्ट्रात मुक्त व्यापार कराराबद्दलची बोलणी सुरू झाली होती. विक्रमी वेळेत ती पूर्ण झाली आहेत. या करारानुसार भारतातून न्यूझीलंडमध्ये निर्यात होणाऱ्या मालावर मोठ्या सवलती मिळणार असून न्यूझीलंडमधून भारतात येणाऱ्या मालावरच्या शुल्कात सत्तर टक्के सवलत असेल. विजाचे नियम अधिक सुटसुटीत होतील. दोन्ही देशात शेती, लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योग, शिक्षण इत्यादी क्षेत्रांमध्ये व्यापाराच्या संधी वाढतील आणि पुढच्या पाच वर्षात परस्पर व्यापार दुप्पट होईल असा विश्वास दोन्ही नेत्यांनी व्यक्त केला. या करारानुसार पुढच्या पंधरा वर्षात न्यूझीलंडकडून भारतात सुमारे वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक होईल अशी अपेक्षा आहे. मात्र न्यूझीलंडच्या दूध आणि दुधाच्या पदार्थांवर कोणतीही सवलत दिली जाणार नाही असं अधिकृत सूत्रांनी सांगितलं आहे.
न्यूझीलंडबरोबरचा मुक्त व्यापार करार हिंद प्रशांत महासागर क्षेत्रातल्या भारताच्या भूमिकेला पोषक ठरेल, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. विविध देशांबरोबर परस्पर पूरक संबंध वेगाने दृढ होत असल्याचं या करारावरून दिसतं, असं ते नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत म्हणाले.
This is the seventh free trade agreement, all of them with developed economies, with economies with significantly larger per capita incomes than India, demonstrating that we are expanding trade relations rapidly with countries who complement the Indian economy rather than compete with India.
भारताचं आंतरराष्ट्रीय व्यापारातलं वाढतं वर्चस्वही या करारामुळे स्पष्ट होतं, असं त्यांनी सांगितलं. भाजपा हाच राज्यातला सर्वात मोठा पक्ष आहे, हे नगरपालिका निवडणुकांच्या निकालातून स्पष्ट झालंय, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. त्यांनी आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपुरात मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी नागपूर जिल्ह्यातल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांशी संवाद साधला. यावेळी आयोजित वार्ताहर परिषदेत फडणवीस यांनी सांगितलं की दोन हजार सतरामध्ये भाजपाच्या नगरसेवकांची संख्या पंधराशे होती.
ती या निवडणुकीत तीन हजारांच्या वर गेली आहे. म्हणजे ही संख्यावाढ दुपटीने वाढली आहे. नागपूर जिल्ह्यात सत्तावीसपैकी बावीस नगराध्यक्ष भाजपचे आहेत. या सर्व सत्तावीस शहरांना आपण मॉडेल शहर म्हणून विकसित करणार असल्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर रामटेक नगरपालिका CONGRESSमुक्त केल्या, तर कामठी शहरात नगरपंचायत स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच कमळ फुललं असे अनेक विक्रम या निवडणुकांनी केले, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषदांच्या आणि दोनशे पंच्याऐंशी नगराध्यक्षपदांच्या निवडणुकांचे निकाल काल जाहीर झाले. या निवडणुकीत भाजपा एकशे सतरा जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षानं त्रेपन्न आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी CONGRESS पक्षानं सदतीस जागा जिंकल्या आहेत. CONGRESSला अठ्ठावीस, शरद पवार राष्ट्रवादी CONGRESS पक्षाला सात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नऊ जागा मिळाल्या, तर अपक्ष आणि इतरांना सदतीस जागा मिळाल्या आहेत. MAHARASHTRA विकासाच्या बाजूने खंबीरपणे उभा असल्याचं सांगत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत महायुतीच्या विजयाबद्दल अभिनंदन करत जनतेचे आभार मानले. तीन नगराध्यक्षपदांसाठीच्या निवडणुका याआधीच बिनविरोध झाल्या होत्या. या निवडणुकीत स्थानिक पातळीवर महायुती आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या वेगवेगळ्या तडजोडी झाल्या होत्या, तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत्या. देशभरातल्या I I T आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचं देशाच्या विकासात आणि प्रगतीत मोठं योगदान असून भारताला जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवण्यासाठी त्यांचं ज्ञान हे शक्तिशाली माध्यम असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. ते आज MUMBAI त I I T Powai इथे आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते. उद्योजकता, विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन, कौशल्य यांना एकत्रितपणे ज्ञान असं संबोधतात. भविष्यकाळातलं तंत्रज्ञान आणि त्याद्वारे मिळणारं ज्ञान हे महत्त्वाचं असून कोणत्याही देशाचं भविष्य त्याच्याकडे असलेल्या भविष्यकाळातल्या तंत्रज्ञानावर अवलंबून असल्याचं ते म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सदनिका घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी CONGRESSचे नेते माणिकराव कोकाटे यांना MUMBAI उच्च न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. त्यामुळे त्यांची आमदारकी कायम राहणार आहे. सुनावणी पूर्ण होईपर्यंत कोकाटे यांना आमदार म्हणून अपात्र ठरवलं जाणार नाही, असं स्पष्ट करत सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला नोटीस जारी केली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका मिळवल्याप्रकरणी माणिकराव कोकाटे दोषी ठरले होते. या प्रकरणात त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली होती. MUMBAI उच्च न्यायालयाने त्यांच्या अटकेला स्थगिती दिली होती, मात्र शिक्षा कायम ठेवली होती. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला कोकाटे यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. पुण्याजवळच्या लवासा प्रकल्पाला कथित बेकायदेशीर परवानग्या दिल्याबद्दल राष्ट्रवादी CONGRESSचे नेते शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या सीबीआय चौकशीची मागणी करणारी दोन हजार तेवीस सालची जनहित याचिका MUMBAI उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. पोलिसांनी याबाबतीत एफ I R दाखल करावा असा आदेश न्यायालयाने देण्यासाठी कायद्यात तरतूद नसल्यामुळे ही याचिका फेटाळल्याचं उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम आंखड यांच्या खंडपीठानं म्हटलं आहे.
छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात सशस्त्र दलांनी काल मोठी कारवाई करून नक्षलवाद्यांचा एक शस्त्रास्त्रांचा कारखाना उद्ध्वस्त केला. या कारवाईदरम्यान आठ सिंगल शॉट रायफल्स, मोठ्या प्रमाणात स्फोटकं आणि शस्त्रास्त्र तयार करण्यासाठीची उपकरणं आणि सामान जप्त करण्यात आलं. केंद्रीय राखीव पोलीस दल आणि जिल्हा पोलीस दलानं गुप्त माहितीच्या आधारे मीनागट्टा परिसरातलं जंगल आणि डोंगराळ भागात शोधमोहीम राबवली आणि हा कारखाना शोधून उद्ध्वस्त केला. दिल्लीहून आज पहाटे MUMBAI कडे येणाऱ्या एअर इंडियाच्या विमानात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ते माघारी वळवून दिल्ली विमानतळावर उतरवण्यात आलं. विमानातले प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना सुखरूप उतरवण्यात आल्याची माहिती एअर इंडियाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. दिल्ली विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर थोड्याच वेळात वैमानिकाला इंजिनात बिघाड आढळल्यामुळे एअर इंडियाने पहाटे सहा वाजून चाळीस मिनिटांनी आणीबाणीची परिस्थिती जाहीर केली आणि विमानाला परत बोलावण्यात आलं. सध्या विमानाची कसून तपासणी सुरू आहे. दरम्यान एअर इंडियाने या प्रवाशांसाठी उपहाराची तसंच दुसऱ्या विमानाने MUMBAI कडे पाठवण्याची व्यवस्था केल्याचं प्रवक्त्यांनी सांगितलं. नागरी वाहतूक मंत्रालयाने या प्रकरणाची सखोल चौकशी करायचे आदेश नागरी वाहतूक महासंचालनालयाला दिले आहेत. धाराशिवच्या लोकसेवा समितीच्या वतीनं समाजसेवा क्षेत्रात दिले जाणारे मराठवाडास्तरीय पुरस्कार जाहीर झाले आहेत. पुरस्कारांचं हे सोळावं वर्ष असून यंदाच्या विजेत्यांमध्ये अंबाजोगाई इथल्या ज्ञानप्रबोधिनीचे प्रसाद मधुकरराव चिक्षे तसंच धाराशिव जिल्हा परिसरात पालावरची शाळा चालवणारे चंद्रशेखर बाबूराव पाटील तसंच लातूरमधल्या मातोश्री वृद्धाश्रमाचा समावेश आहे. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ हे पुरस्कार दिले जातात. थोर गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रीय गणित दिवस साजरा करण्यात येत आहे. शैक्षणिक संस्था, संशोधन संस्था आणि अकादमिक मंचावर गणिताचे वैज्ञानिक प्रगती आणि दैनंदिन जीवनातील महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. रामानुजन यांच्या सन्मानार्थ सरकारने दोन हजार अकरामध्ये बावीस डिसेंबर हा राष्ट्रीय गणित दिन म्हणून घोषित केला. त्यानंतर दोन हजार बारा हे वर्ष देशात राष्ट्रीय गणित वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं. महिला क्रिकेटमध्ये भारतीय संघानं काल रात्री विशाखापट्टणममध्ये झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात श्रीलंकेला आठ गडी राखून पराभूत करत पाच सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. विजयासाठीचं एकशे बावीस धावांचं लक्ष्य भारताने चौदा षटकं आणि चार चेंडूत पूर्ण केलं. चव्वेचाळीस चेंडूत एकोणसत्तर धावा करणारी जेमिमा रॉड्रिग्ज सामनावीर ठरली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी पूर्ण. नगरपालिका निवडणुकाच्या निकालातून भाजपा हाच राज्यातला सर्वात मोठा पक्ष ठरला असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. आणि छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात नक्षल्यांचा शस्त्रास्त्र कारखाना उद्ध्वस्त, मोठा शस्त्रास्त्र साठा जप्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.